आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. अमोल दरेकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमोल, सध्या हगवणे कुटुंबियांवरती वेगवेगळे आरोप लावले जात आहेत, वेगवेगळे गुन्हे देखील दाखल होऊ लागलेले आहेत आणि आता बँकेतल्या कार्यालयातील अधिकाऱ्यांची देखील चौकशी होणार आहे. सविस्तर.
नक्कीच तेजस, या ठिकाणी आपण पाहतोय की काल लता हगवणे असेल किंवा शशांक हगवणे असतील यांना म्हाळुंगे पोलीस स्टेशनला या ठिकाणी ताब्यात घेतला आणि त्यांना अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय राजगुरुनगर या ठिकाणी हजर केलं. त्यांची काल सुनावणी या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी दोन्ही पक्षांच्या वतीनं या ठिकाणी सुनावणीला आरोप प्रत्यारोप करण्यात आलेला आहे आणि याच आरोप प्रत्यारोपानंतर या ठिकाणी इंडसइंड बँक जी खरं तर ज्या जेसीबीच्या माध्यमातून कर्ज देण्यात आलं होतं त्या बँकेला खरं तर चौकशीच्या माध्यमातून आता समोर घेताना पाहतोय. यामुळे हगवणे कुटुंबांनी केलेले हगवणे कुटुंबावरती जे आरोप केले होते त्यांच्या वकिलांनी सांगितलं की हा जो प्रकार आहे तो भाडे तत्वावरती आम्ही देण्यात आलेला होता आणि या ठिकाणी प्रशांत येळवंडे यांनी केलेले जे आरोप आहेत त्या आरोपात कसलेही तथ्य नाहीये असा या ठिकाणी युक्तिवाद करण्यात आलेला होता. आणि या प्रसंगी आता जिल्हा सत्र न्यायालयासमोर मांडण्यात आलेल्या सुनावणीमध्ये या ठिकाणी बँकेचं सुद्धा आता म्हणणं ऐकून घेतलं जाणार आहे. आणि या प्रसंगातून खरं तर असा प्रश्न तयार होतो की जप्त केलेलं वाहन पुन्हा एकदा मूळ मालकाकडे कसं जाऊ शकतं. यामुळे हा पूर्णतः हगवणे कुटुंबाने केलेला जो दावा आहे तो खरा आहे की खोटा आहे हे ठरवण्यासाठी आता सत्र न्यायालयामध्ये यांना या ठिकाणी आता समोर बोलून त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जाणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद अमोल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.